मॅडम काजल वाली तेही ट्रेंडिंग लाच आहे बाकी त्यांना लिहिलेले गाणी आता एक फरमाईश आली त्याच्या गायकाला सुद्धा मी बोलवला बरं का जो किशोर जावळे आहे ना ज्यानं ओरिजिनल गाणं गायले त्याला सुद्धा मी आमंत्रित केले थोड्या वेळात मला वाटतं त्याची देखील एंट्री या स्टेजवरती होईल त्याला मी सांगितलं होतं की आपल्या घरचा कार्यक्रम आहे नाही तर त्याला सुद्धा बोलवायचं म्हणलं की दोन अडीच लाख रुपये तो सुद्धा सध्या घेतो त्याचं गाणं किती फेमस आहे सध्या

फरमाईश कमले पिंडरेंचे येडा माझी कथा झाली पाहिजे ते तिकल गाणं झालं पाहिजे तसेच कैलास वसी अभिजित घुले यांच्या स्मरणात देखील या ठिकाणी या गाण्याचा उर्ण गायक थोड्या वेळा येईल त्याला मी सांगितलं की बाबा कळमला आज कार्यक्रम आपल्या घरचा कार्यक्रम आहे तू ये तर तो माझ्या भेटीसाठी येतोय थोड्या वेळात त्याची एंट्री होईल आला काय शंभर वर्षाविषयी एकदा जोरदार

आपल्या आपल्या कळमचा आहे आपला पुत्र आहे तो देखील आज माझ्या रंगमंचवर आहे एकदा स्वागत करायचं आणि आज माझ्या शब्दाला मान देऊन या रंगमंचावर थोड्या वेळात टीमने होईल आणि तशीच प्लीज मी विनंती करतो सगळ्यांना आणि ओरिजिनल काय केला ओरिजिनल उकडा नंतर तो झाला पाहिजे

पाई नात होती तुझी इच्छा आता नवीन जीवनाला तुझ्या दे नवीन जीवनाला तुझ्या दे तुम्ही आता जीवनाला ऋतिक पटेकर जोरदार टाळे आपल्या आपल्या कळम मारला किशोर जावळे जामखेड मधून आले त्यांचं महाराष्ट्रभर नाव झालेलं आहे परंतु आपल्या कळम मधून प्रयत्न करणारा हा ऋतिक पटेकर याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा त्याचं चॅनल आहे स्वतःच ऋतिक पटेकर म्हणून सर्च करा नवीनच त्याचं गाणं आलेलं आहे नक्की मी त्याला या ठिकाणी गायला सांगणार नवीन त्याचं गाणं आलेलं आहे माझं बजेट आहे स्विफ्ट तिला आवडती या ठार तर एक गाणं याचा एक तुकडा या ठिकाणी म्हणावा जरा जोडला काय आपल्या आमचा वर्ग आहे दररोज या ठिकाणी मला मला याचं एवढं कौतुक वाटत इतकं कष्ट करतो इतकं प्रामाणिक कष्ट करतो गेली सात वर्ष मगाशी माझ्या घरी आला होता तो आणि मला अतिशय तो दुःखाने म्हटला की सर मी हे क्षेत्र सोडून टाकू का म्हटलं काय झालं बाबा झालं काय नाही म्हटले मी सात वर्ष प्रयत्न करतोय मला थोडं सुद्धा यश नाहीये मी मी एक तुला मी सल्ला दिला म्हणलं बाळा प्रामाणिक प्रयत्न करत राहा तुला एक ना एक दिवस दिवस ही सगळी जनता डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही त्यामुळं माझी विनंती आहे की हृदिक पट्टेकर आपण प्रेम द्यावं आणि त्याचं जे गाणं आहे माझं बजेट आहे साला आवडतीयटर एक मोकडा काढवा जवळ माझ्या आली राग्नाला तयार झाली रे हपी जवळ माझ्या आली लग्नाला तयार झाली रे मग लग्नाला तयार झाल्यावर तिने एक आठ टाकली तू लग्नामध्ये तिला एक कार पाहिजे म्हणून म्हणून तू तुला जवळ माझ्या आली लग्नाला तयार झाली रा आता टाकली तुला लग्नामध्ये पाहिजे तिला का मग काय

ऋतिक पटेकर चॅनलचं नाव आहे आणि हे गाणं जास्तीत जास्त शेअर करा शेअर मस्त काय